पुराण काळातील नागनागिनीच्या अनेक गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील, परंतु आजच्या काळात हादरवणारी घटना घडलेली आहे. नागनागिनीच्या जोड्याने दोन सख्या भावांना डसले. या मुलावर अंत्यसंस्कार होत नाही तोच तीन दिवसांनी त्यांच्या पित्यालाही डसले आहे. ही संपूर्ण घटना काय आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. धक्कादायक बाब म्हणजे नागनागिनीचे जोडे तीन दिवस त्या घरात राहिले होते. पित्यावर हल्ला केल्यानंतर सर्पमित्रांनी या जोड्याला पकडले. या घटनेमुळे परिसरात खळबळ आणि चर्चा सुरू झालेली आहे. लालगंज कोतवाच्या धादुआ गजगान गावातील ही घटना आहे. गावात राहणाऱ्या बबलू यादव दुसऱ्या शहरात कामाला जातो. पत्नी आणि दोन मुले, नऊ वर्षाचा आगम यादव आणि सात वर्षाचा अर्णव गावातील घरात राहत होते. सतरा सप्टेंबरच्या रात्री कोबरा सापाच्या जोडीने बबलूच्या घरात घुसून खाटेवर झोपलेल्या दोन मुलांना सर्पदंश केला. यामुळे मुलांनी ओरडायला सुरुवात केली. बबलूची पत्नी जागी झाली आणि तिने लाईट लावली तर दोन साप तिथून निसटताना दिसले. घरच्यांनी आधी गाव गावठी उपचार केले, परंतु फरक पडत नसल्याने हॉस्पिटल गाठले. तिथे डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केले. इकडे बबलूला खबर देण्यात आली. त्याने त्याने मुलांना पाहताच शुद्ध हरपली. त्यानंतर तीन दिवसांनी बबलू बाहेर जात होता. त्यावेळी या सापांच्या जोडीने त्याच्यावर हल्ला केला. त्याला डसायचा प्रयत्न केला, परंतु बबलू वाचला. परंतु सापाला पाहून तो पुन्हा बेशुद्ध पडला. त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितलेले आहे.